पुढच्या बातमीकडे बीडच्या मस्ताजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला पंधरा दिवस उलटून गेलेत पण अजूनही सगळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेले नाहीयेत विधीमंडळात या मुद्द्यावर जोरदार प्रश्न विचारले गेले सर्वपक्षीय नेत्यांचे बीड दौरे झाले मदतीच्या घोषणा झाल्या कारवाईची आश्वासनं मिळाली पण या सगळ्यामध्ये एक प्रश्न मात्र आता ठळकपणे था पुढे येतोय आणि तो प्रश्न आहे बीडच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा गेल्या काही वर्षांमध्ये बीडमध्ये वाढलेल्या गुन्हेगारीबद्दल आता सामाजिक कार्यकर्ते आणि माजी सनदी अधिकारीही बोलू लागलेत आणि त्यातून बीडचं जे वास्तव समोर येत ते धक्कादायक आहे लायकी नसणाऱ्यांकडे मी ती असं दाखवणार आहे म्हणजे इथं दिसतं ना ते असं घालते पिस्तोल त्यांचे कड लायसन्सची गरज नाही असे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आजच कलेक्टरला सांगा आणि ह्या सगळ्यांचे पिस्तूल काढून घ्याव धाब्यावर बस देतून दहा रुपया ती बार गोळीबार अपहरण खंडणी आणि हत्या बीड जिल्हा आता फक्त याच गोष्टींसाठी ओळखला जाऊ लागलाय संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर बीड जिल्ह्यातल्या गावगुंडांचे एक एक व्हिडिओ आता समोर येऊ लागले अंजली दमानिया यांनी यातलेच काही व्हिडिओ ट्वीट करत थेट सरकारमध्ये मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंना सवाल विचारले अंजली दमानिया यांनी ट्वीट केलेला हा व्हिडिओ बघा या व्हिडिओत जो व्यक्ती हवेत गोळीबार करतोय तो धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याचा आरोप होतो आता गोळीबाराचा हा दुसरा व्हिडिओ बघा या व्हिडिओत एक तरुण हवेत गोळीबार करतो तो तरुणही धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याचा आरोप अंजली दमाने यांचा आहे बीड जिल्ह्यात परवानाधारक पिस्तुलांचा सुळसुळाट झाल्याचा आरोप सुरेश धस यांनी याआधी विधानसभेत केलाच होता बीडमध्ये तब्बल एक हजार दोनशे बावीस परवानाधारक पिस्तूल आहेत परभणी जिल्ह्यात ही संख्या फक्त बत्तीस तर अमरावती ग्रामीणमध्ये दोनशे त्रेचाळीस इतकी आहे अंजली दमानी यांच्या मते हवेत गोळीबार करणाऱ्या कैलास फड आणि निखिल फड यांच्याकडे पिस्तुलाचा कोणताही परवाना नाही आहे मग ही पिस्तुलं नेमकी कोणाची आहेत किती अनधिकृत आहेत याचाही तपास होणं गरजेचं आहे बीड जिल्ह्यातल्या याच गुंडगिरीवर बीडचे माजी जिल्हाधिकारी असलेल्या सदानंद कोचे यांनी एक पुस्तकच लिहिलं आहे सदानंद कोचेंच्या मते बीडची अवस्था ही बिहारपेक्षा वाईट आहे मी माझ्या एक लिहिलेलं आहे रंजन मुखर्जी नावाचे एक आय पी एस अधिकारी होते ते तिथे प्रोव्हिजनवरती हो आले नाही नाही हिवा सुप्रिंटेंडे okay. सुप्रिंटेंडंट ऑफ पोलीस होते आणि तिथून त्यांची बदली झाल्यानंतर महिन्याभरातच ते गायब झाले वॉट हा अजूनही ते सापडलेले नाही आहेत वॉट येस हे नाईन्टी टू मधली गोष्ट आहे व्हेरी शॉकिंग काय झालं समजा आता बारा तारखेला मोर्चा काढायचा आहे असं ठरलं आणि हे धनंजय मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अकरा तारखेलाच मोर्चा काढला कुणाच्या विरोधात ते थर्मल पॉवर स्टेशनच्या विरोधात आता ते अनाहूतपणे हे सगळे मोर्चेकरी हजार लोक घेऊन गेल्यामुळे तिथे तो एक गार्ड काय करणार आणि हे सगळे घुसले तिथे आणि तिची तोडफोड केली धनजी मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सगळी तोडफोड केल्यानंतर ती लाखामध्ये रक्कम वसूल झाली आणि ते सिक्युरिटीचं काम कोण करत होते हे माजी सैनिक कल्याण आहे की नाही त्यांचे सिक्युरिटी बोर्ड आहे त्यांचे ते कर्मचारी मेस्को मेस्को त्यांचे ते कर्मचारी होते बिचारे माझे सैनिकच होते ते माझे सैनिकच पण ते एक दोन माझे सैनिक हातात दंडा घेऊन ते काय करणार बिचारे ह्या सगळ्यांनी तिथे तोडफोड केली त्याच्यानंतर पूर्ण चौकशी झाली चौकशी झाल्यानंतर ते प्रकरण माझ्या समोर आलं की हे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई वसूल करावी तर धनंजय मुंडे ने कारे करते येस हुँ। तर, हुँ। तर मी माझ्या रिपोर्ट मध्ये तसं स्पष्ट लिहिलेलं होतं की बाबा हे मेस्कोची चूक नाही आहे सांगितलं होतं आम्ही बारा तारखेला मोर्चा काढणार आणि यांनी अकरा तारखेलाच मोर्चा काढला बीड जिल्ह्यातल्या जवळपास प्रत्येक तालुक्यात अशीच स्थिती आहे नेत्यांनी पोचलेल्या स्थानिक गुंडांमुळे सरकारी अधिकारी बीड जिल्ह्यात काम करायला धजावत नाहीत असा दावाही सदानंद कोचेंचा आहे सरकारने असा निर्णय घेतला होता की बाबा प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या ह्या ऑनलाईन करायच्या सगळ्या ने महाराष्ट्रातल्या त्याच्यामुळे हे राजाराम माने म्हणून त्याच्या आवडी सीईओ होते आणि त्याने एक शनिवारची गोष्ट आहे चौथा शनिवार वगैरे असेल किंवा या शनिवारी आपण शांततेमध्ये एका हॉलमध्ये जिल्हा परिषदेच्या बसून ह्या सगळ्या बदल्या आपण करू त्याच्यासाठी त्यांनी सगळ्या संबंधित लोकांना बोलावलेलं होतं आणि सगळ्या सिस्टीम्स कम्प्युटर्स लॅपटॉप आणि त्यांना सगळ्या लागणाऱ्या सगळ्या सिस्टीम त्यांनी तिथे सेट केलेल्या होत्या आणि हे त्यावेळी हे आमदार होते सुरेश दस ते त्या ठिकाणी गेले त्यांच्या कार्यकर्त्यासह आणि त्यांनी सीईओ साहेबांना विचारला सीओ साहेब हे काय करताय काही नाही म्हणाले मी शासनाच्या आदेशानुसार ऑनलाईन बदल्या करतो कसल्या ऑनलाईन बदल्या करता म्हणाले याच्यामध्ये आमच्या सगळ्या लोकांवरती अन्याय होणार आहे आणि त्यांनी कार्यकर्त्यांना झाले हे चला उचलणार रे हे सगळं तर त्या कार्यकर्त्यांनी सगळे ते लॅपटॉप कॉम्प्युटर सगळी सिस्टीमच उचलून नेली आणि पुढे ते त्यांनी एज्युकेशन ऑफिसरला सांगितलं की बाबा तुम्ही हे जरा पोलीस स्टेशन याच्यावर गुन्हा दाखल करा ते सानप नावाचे शिक्षणाधिकारी पडून गेले ते म्हणाले मी जर याच्यावरती तक्रार केली तर हे माझे तुकडेच करतील म्हणून ते महिनाभर रजेवर पडून गेले सानप सानप मध्ये मग दोन दिवस शनिवार रविवार या साहेबांनी वाट पाहिली आणि सोमवारी हे स्वतः गेले पोलीस स्टेशनला की बाबा तक्रार नोंदवायची आहे असे असे तिथल्या त्या इन्स्पेक्टरने त्यांना दोन तास तिथे नुसतं बसवून ठेवलं शेवटी त्यांनी मला फोन केला अधिकारी म्हणून अहो साहेब असं असं चाललेलं आहे तर त्यावेळी दत्तात्रय मंडलिक नावाचे एस पी होते mm. त्यांना मी स्वतः फोन केला हे तुम्हाला पटते का म्हटलं mm. कोण आहे ते म्हटलं त्यांचं नाव सांगा मी आता त्याची सस्पेन्शनची ऑर्डर काढायला लावतो म्हटलं mm. मी मुख्य सचिवांना बोलतो आणि होम सेक्रेटरी पण बोलतो म्हटलं mm. त्यावेळी मग त्यांनी त्या ते त्यांची ते तक्रार घेतली आता हे तक्रार घेण्याचं प्रकरण चालू असतानाच ते गेवराईचे एक आमदार होते बदामराव पंडित ते तिथे पोलीस स्टेशन मध्ये गेले आणि ते सीईओ साहेबांना काय म्हणाले कसली साहेब तक्रार नोंदवता म्हणे आमच्या विरुद्ध तुम्हाला या जिल्ह्यामध्ये नोकरी करायची आहे हे तुम्ही विसरलात का संख्य म्हणजे त्याला काही मर्यादाच नाही म्हणजे सिव्हिल मध्ये तिथे कोणी घानामारी करून गेले की सिव्हिल सर्जनला दम द्यायचा नाही नाही ते असं नाही करायचं ते तसं करायचं कुठल्याही खात्यामध्ये अधिकारी ऑफिसमध्ये जातच नाहीत कर्मचारीही जात नाहीत कारण हे तिथले लोकल जे गुंड म्हणू आपण ज्याला हे कार्यकर्ते म्हणतात ते कार्यकर्ते वगैरे नाही आहेत गुंडच गुंडच आहेत ते किती खून केले असेल या गुंडाने त्याला आहे म्हणजे परवा स्टॅटिस्टिक त्यांनी जे सांगितलेलं होतं त्याच्यामध्ये जानेवारी चोवीस ते नोव्हेंबर चोवीस या अकरा महिन्यामध्ये छत्तीस खून झालेले आहेत दर एक दोन दिवसाला कुठेतरी मर्डर होणार बलात्कार रोज होणार विनयभंगाची प्रकरणं रोज होणार आणि हानामारी तर रोजच म्हणजे त्याला काही मर्यादाच नाही जिथे गेले तिथे शिक्षण आणि रोजगाराच्या अभावामुळं बीड जिल्ह्यातले अनेक लोक ऊसतोड कामगार म्हणून काम करतात त्यामुळे बालविवाह आणि स्त्रीभ्रूण हत्येचे प्रकारही बीड जिल्ह्यात जास्त असल्याचं त्यांचं म्हणणं आहे एक तर त्यांचं अशिक्षित आहेत ते बऱ्यापैकी शिक्षणाचा अभाव दुसरी गोष्ट तिथे रोजगार उपलब्ध नाही नाही पण हे कुणा विशिष्ट समूहाबद्दल तुम्हाला बोलायचं सगळ्यां समूहाबद्दल ओके सगळ्या समाजामध्ये आहेत ते आणि त्यातल्या त्यात ओबीसी मागासवर्गीय आणि मराठा समाजातलेही गरीब लोक जे आहेत ते ऊस तोड कामकाम म्हणून जे बाहेर जातात ते जवळजवळ एक पाच लाख आहेत मजूर कष्टकऱ्यांचा जिल्हा आहे तो कष्टकऱ्याचा जिल्हा आहे पण ते मजुरांची प्रॉब्लेम अशी आहे की त्यांची आलेली मुलगी बारा तेरा वर्षाची तिला कुठे सोडून जाणार म्हणून ते तिचं बालवयातच लग्न करून देऊ टाकतात तो तो गर्भाशयाच्या पिशव्या काढण्याचा असा असंख्य आरोग्यविषयक समस्यांना बीड जिल्हा सामोरे जातो आहे मग हे बारा पंधरा वर्षाची पोरं आई वडील कोणी नाही त्याला बघायला कोणी नाही कुठल्या तरी आश्रम शाळेमध्ये ते राहतात काहीतरी करतात आणि मग त्यांची मेंटॅलिटी जी आहे ते क्राईम करण्यासाठीच तयार हो केली जाते तयार होते ते गेल्या दहा बारा वर्षांमध्ये काही फरक पडला काहीही फरक पडला नाही उलट ते वाढलेलं आहे म्हणजे हा डॉक्टर सुधा मुंडे ज्यावेळी मध्ये तिथे आला बेलवरती आणि त्यांनी पुन्हा तो पकडला गेला तर तिथे एक राहुल रेखावार नावाचे एक जिल्हाधिकारी होते त्यांना मी फोन केला होता अरे म्हटलं हे असं असं झालंय बाळा हे जरा थोडं लक्ष घाल आणि हे कर त्यांनी लगेच एस ला सांगून त्याला अटक केली आणि त्याला जेलमध्ये पाठवल्यानंतर पुरा रिपीटेशन माजी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेली बीडची ही कहाणी काळजात धडकी भरवणारी आहे त्यामुळे बीडची कायदा सुव्यवस्था सुधारण्याची सामान्य माणसाच्या मनात विश्वास निर्माण करण्याची जबाबदारी आता सरकारची आहे राहुल कुलकर्णी एन डी टी व्ही मराठी बीड